चैतन्यजी, मला एक सांगा की तुमचे आतापर्यंत आपण जी चर्चा केली त्यामध्ये तुमचे एवढे सगळे कोर्सेस आहेत आणि साधारणतः 10 कोर्सेस संदर्भात आपण MOU केलेला आहे. तर या कोर्सेस संदर्भात ज्यांनी ज्ञान घेतलेलं आहे आणि याच्या आधारावर ज्या वेगवेगळ्या बेनिफिशरी इन्स्टिट्यूट्स आहेत ते कोणकोणते आहेत तुम्ही सांगू शकाल?
तर सर, ह्याच्या आधी आमचं म्हणजे आमचं एक PCB डिझायनिंगची लॅब आहे. तर जी DRDO आहे, डिफेन्स रिसर्च DRDO संस्था मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या अंडर, तर त्यांचे ऑफिसर आमच्याकडं ट्रेनिंग घ्यायला आले की PCB designing actually म्हणजे एक कोर्स डिझाईन केला आम्ही 15 डेजचा त्यांच्यासाठी स्पेशल. तर PCB डिझायनिंगची पूर्ण आमची लॅब आहे, स्टार्टपासून PCB end design करण्यापर्यंत. तर DRDO बरोबर आम्ही PCB डिझायनिंगसाठी टायअप केलं. इंडियन आर्मी बरोबर आम्ही सायबर सिक्युरिटीसाठी आमचा टायअप आहे. इंडियन आर्मीच्या ऑलमोस्ट आम्ही 5 बॅचेस आजपर्यंत कव्हर केल्यात. त्यानंतर इंडियन एअरफोर्ससाठी सायबर सिक्युरिटीची पण एक बॅच आम्ही कंडक्ट केली आणि PCB डिझायनिंगसाठी पण कंडक्ट केली. त्यानंतर मुंबई पोर्ट असोसिएट आहे, तर मुंबई पोर्टसाठी आम्ही एक स्पेशल कस्टम सिलेबस डिझाईन केला होता की AI tools वापरून कसं तुम्ही तुमची प्रोसेस इम्प्रूव्ह करू शकता. तर वेगवेगळे जे AI tools आहेत की जे आपण डेली डे टू डे यूजमध्ये वापरतो, तर त्यांचा वापर करून ऑफिशियल जे आपलं काम आहे ते आपण इफिशियन्सी कसं वाढवू शकतो, तर यावर आम्ही त्यांचा एक प्रोग्राम घेतला. हे सोडून जे आपलं MSBT department आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम पण कंडक्ट करतो. IoT मध्ये आम्ही कंडक्ट केला आहे, रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन मध्ये कंडक्ट केले आहे.
आणि मला वाटतं सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन मध्ये पण तुमचा ती पण एक चांगली तुमची संस्था आहे ज्याच्यामध्ये
बरोबर, सेंट्रल व्हिजिलन्स कमिशन आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ह्यांच्याबरोबर आम्ही सायबर सिक्युरिटी अवेअरनेस प्रोग्राम मध्ये काम केलेलं आहे. त्यांचे जे ऑफिशियल्स आहेत त्यांनी NIELIT Sambhajinagar visit केलं होतं आणि आमच्या कॅम्पसमध्ये त्यांचं 5 डेजचं ट्रेनिंग झालं.
मग तुम्ही हे जे काही संस्थांची नावं सांगितलेली आहेत हे सगळे एकदम मोठमोठ्या संस्था झालेल्या आहेत.
बरोबर.
राज्य शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या कुठल्या तरी शासकीय संस्थांमध्ये तुम्ही एखादा तुमचा प्रयोग म्हणून एक प्रायोगिक तत्वावर प्रोटोटाईप म्हणून तुम्ही करून दाखवलेला आहे का, किंवा करून दाखवण्याचा तुमचा आता विचार आहे का?
सध्या म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये जे सोलापूरचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी एक प्रपोजल दिलं की पोलिसांमध्ये पण सध्या एक सायबर कमांड ते एस्टॅब्लिश करतात, म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये एक सायबर विंग आहे त्यांचं. तर मी मागच्याच आठवड्यात त्यांना एक प्रपोजल दिलं की जे तुमचे सायबर विंगचे ऑफिसर्स आहेत त्यांना सायबर सिक्युरिटी ट्रेनिंगचं एक प्रपोजल दिला मी, आणि जे बाकी कर्मचारी आहेत की जे ऑफिसचं काम करतात तर त्यांच्यासाठी एक माझं प्रपोजल होतं की AI टूलचा वापर करून की तुम्ही कसं कामाचं इफिशियन्सी वाढवू शकता किंवा किती ॲक्युरेटली तुम्ही म्हणजे डेटा जनरेट करू शकता. तर त्या बाबतीत मी प्रपोजल दिलाय आणि त्या बाबतीत आमचं काम पण चालू आहे आणि बाकी पण गव्हर्नमेंट डिपार्टमेंटशी आमचं बोलणं चालू आहे. तर भावी म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये जास्तीत जास्त गव्हर्नमेंट ऑफिशियलला म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
आता उदाहरणार्थ आपण जर असा विचार केला की शासनाची एक स्वायत्त संस्था म्हणून AMRUT या संस्थेमध्ये आपल्याला समजा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग किंवा रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन याचा वापर करून एक प्रोटोटाईप बनवायचा असेल तर कशा पद्धतीने आपल्याला हे इम्प्लिमेंट करता येईल? एक प्रोटोटाईप म्हणून आपल्याला एक संस्था जर करून दाखवू शकलो की मग त्याचं रिप्लिका म्हणून बाकी सगळ्या ठिकाणी आपण वापर करू शकतो.
हो, नक्कीच. म्हणजे AMRUT आणि NIELIT, ऑलरेडी AMRUT आणि नायलिटचा MOU झालेला आहे ट्रेनिंग पर्पजसाठी. तर हाच आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंटसाठी पण वापरू शकतो. म्हणजे अमृतनी नायलिटला प्रॉब्लेम स्टेटमेंट दिला की हे आमचं डेली वर्क आहे आणि हे आम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे. तर आम्ही काय करणार की जे पण आमच्याकडे रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्यांचा वापर करून तुम्हाला एक प्रूफ ऑफ कन्सेप्ट देणार की बा असं असं आपण एक डेव्हलप करू शकतो. मे बी AI tool असेल किंवा एक RPA वापरून आपण एक प्रोसेस ऑटोमेशन करायचं असेल तर ते आपण करू शकतो. आणि ह्याचा फायदा काय होणार आहे की जे अमृतमध्ये काम होतं तर आपण असं अझ्युम करू शकतो की ते 70-80% डॉक्युमेंटेशनचं काम महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये होतं. तर हे एक प्रोटोटाईप आपण दाखवून ऑल ओव्हर महाराष्ट्र इम्प्लिमेंट करू शकतो. आणि जसं मुख्यमंत्र्यांचा एक 100 डेजचा प्रोग्राम आलता काही दिवसांपूर्वी, तर त्या प्रोग्राममध्ये पॉइंट्स होते की समजा तुम्ही AI ML चा प्रॉपर वापर केला तर त्याला 20 मार्क्स आहेत. जे सोशल मीडिया आहे व्हॉट्सअप वगैरे ते जर यूज केलं तर त्याला काही पॉइंट्स आहेत. तर मला वाटते की नायलिटचं आणि अमृतचं जर हे टेक्नॉलॉजी वापरण्यामध्ये आपण MOU केला आणि ते इम्प्लिमेंट केलं प्रॅक्टिकली, तर मला असं वाटतं की ते म्हणजे महाराष्ट्र शासनासाठी खूप चांगलं आहे.
मी तर एकदम 100% त्याच्याकरता तयार आहे.
हो,
आपण नायलेटने चांगला प्रस्ताव द्यावा, एक आदर्श मॉडेल बनवून आपण दाखवूया की अशा पद्धतीनं या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक आदर्श संस्था तयार करता येते.
बरोबर.
त्यामध्ये आपण 50%पेक्षा जास्त मॅनपॉवरचा वापर कमी करू शकतो आणि इफिशियन्सी मात्र अनेक पटीनं वाढवू शकतो.
बरोबर.
आणि त्यामध्ये मग आपण सिक्युरिटी ऑडिट पासून, सायबर सिक्युरिटी पासून तर अनेक गोष्टींचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करू शकतो. तुमच्या विद्यार्थ्यांना मला वाटतं प्रोजेक्ट म्हणून सुद्धा हा विषय त्या 3 महिन्याच्या कालावधीसाठी तो देता येईल प्रॅक्टिकल म्हणून, आणि त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा त्यानंतर सुद्धा ते करू शकतील.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा एक चांगला प्रयोग करून बघायला हरकत नाही. एक विषय माझ्या डोक्यात असा आला की आपण जे म्हणताय की सगळ्या मुलांची एक मानसिकता अशी असते की आपण जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये ट्रेनिंग घ्यावं, पण तुमची संस्था तर स्टेशन आहे संभाजीनगरला.
करेक्ट.
महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या मुलांनी येऊन फक्त संभाजीनगरला ट्रेनिंग घेणं हे अवघड आहे. त्यांना जिल्हा पातळीवर जर त्यांना ट्रेनिंग घ्यायचं असेल त्यांनी काय करायचं?
नायलिटचे ऑल ओव्हर महाराष्ट्र ॲक्रिडेटेड इन्स्टिट्यूट्स आहेत, म्हणजे काही ट्रेनिंग पार्टनर्स आहेत आमचे. तर आम्ही काय करतो की थ्रू ट्रेनिंग पार्टनर्स पण आम्ही कोर्सेस चालवतो. की जसं फॉर एक्झाम्पल नाशिक आहे, तर नाशिकमधले जे आमचे ट्रेनिंग पार्टनर आहेत ते artificial intelligence, cloud computing, cyber security हे सर्व कोर्सेस चालवतात. म्हणजे जितकं माझा अंदाज आहे तर चिप डिझायनिंग फक्त एक असा कोर्स आहे की जो फक्त तुम्ही संभाजीनगरला आमच्या कॅम्पसमध्ये करू शकता. पण चिप डिझायनिंग सोडून जे बाकीचे कोर्सेस आहेत की सायबर सिक्युरिटी आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहेत, तर हे सारे जे कोर्सेस आहेत ते तुम्ही आमच्या ट्रेनिंग पार्टनरकडे पण करू शकता.
पण तुमच्याकडे मिळणारी जी क्वालिटी आहे ती क्वालिटी आणि त्यांच्याकडे मिळणारी क्वालिटी याच्यामध्ये फार फरक आहे.
नाही, त्यामध्ये आम्ही कसं डिझाईन करतो प्लॅन की जो तुमचा थेअरी पार्ट आहे, ओके, तर तो हायब्रिड मोडमध्ये घेतो. म्हणजे 3 मंथचा जर कोर्स असेल, ठीक आहे, तर 3 मंथचं ट्रेनिंग प्लस प्रॅक्टिकल हे ट्रेनिंग पार्टनरकडे होणार. पण त्यानंतर तो 15 डेज आमच्या संभाजीनगर ऑफिसला व्हिजिट करू शकतो. आणि जो ऍक्च्युअल प्रोजेक्टचं जे काम आहे की जिथे ऍक्च्युअल म्हणजे फॅकल्टीचा म्हणजे गायडन्स हवा असतो स्टुडंट्सला, तर तो इथं आमच्या संभाजीनगरच्या ऑफिसला येऊन करू शकतो. म्हणजे ट्रेनिंग पार्टनरचं मॉडेल आमचं कसं आहे की समजा एखादा सायबर सिक्युरिटीचा कोर्स 3.5 महिन्याचा, तर पहिले 3 महिने आहे म्हणजे basic theory knowledge plus basic lab practicals हे स्टुडंट्स ट्रेनिंग पार्टनरकडे करणार. त्यानंतरचे पुढचे 15 डेज म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की कोर्स नंतर 3 मंथ्स तो आमच्याकडे येऊन प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करू शकतो, तर ते तो संभाजीनगरला येऊन करू शकतो. मग तिथं आम्ही आमचे जे एक्सपर्ट फॅकल्टीज आहेत ते मुलांना थॉरो गायडन्स करतील प्रोजेक्टमध्ये आणि प्रोडक्ट इम्प्लिमेंट करण्यामध्ये.
अच्छा, परंतु मग तुमचं म्हणणं असं आहे की जे क्वालिटी ऑफ नॉलेज ट्रान्सफर आहे संभाजीनगरला आणि इतर जिल्ह्यांमध्ये ते एकाच दर्जाचं राहील?
हा, कारण जो आमचा म्हणजे सिलेबस इम्प्लिमेंटेड आहे तर तो आमचा आहे NSQF align. त्यामुळे आमचा ऑल ओव्हर महाराष्ट्र जर तुम्ही हा सायबर सिक्युरिटी असिस्टंटचा कोर्स घेतला तर ऑल ओव्हर महाराष्ट्र जे पण आमचे टीपीज आहेत तर त्यांनी काय सिलेबस घ्यायचा हा युनिफॉर्म आहे, त्यामध्ये कोणकोणते लॅब्स घ्यायचे हा पण युनिफॉर्म पॅटर्न आहे. त्यामुळे त्यामध्ये एक युनिफॉर्मिटी आहे. आणि म्हणजे जे आमचे इथले एक्सपर्ट फॅकल्टी आहेत ते पण काही काही असे सेशन आहेत की ते ऑनलाईन मोडमध्ये कंडक्ट करतो आम्ही, की जेणेकरून काय की म्हणजे स्टुडंट्सला एक युनिफॉर्म नॉलेज मिळून जातं. म्हणजे कुठल्या जरी सेंटरला तुम्ही व्हिजिट केलं तर म्हणजे 90% तर तुमचं सेम कव्हर होणारच सगळीकडे. काही काही तर ट्रेनिंग पार्टनर आमचे असे आहेत की ते एक्सपर्ट आहेत म्हणजे एका पर्टिक्युलर AI वगैरे मध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक आमचे पुण्याचे ट्रेनिंग पार्टनर आहेत की त्यांची एक स्वतःची कंपनी पण आहे, म्हणजे ते ऍक्च्युली डेव्हलप पण करतात प्रोडक्ट. तर काही काही अशा technology, for example web technology आहे, तर वेब टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे NIELIT संभाजीनगर इतकं एक्सपर्ट नाही, पण मला वाटतं की जे आमचे ट्रेनिंग पार्टनर आहेत ते आमच्यापेक्षा जास्त एक्सपर्ट आहेत वेब टेक्नॉलॉजीमध्ये.
मग आता ही गोष्ट कशी कळणार की कुठल्या कोर्ससाठी त्या मुलांनी कुठे ऍडमिशन घ्यावी? कारण माझी अशी इच्छा आहे की AMRUTच्या लक्षित गटातील विद्यार्थ्यांनी प्रत्येक कोर्ससाठी उत्कृष्ट जे सेंटर असेल त्या ठिकाणी त्यांनी प्रशिक्षण घ्यावं.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की जे पण बेसिक कोर्सेस आहेत, ठीक आहे, म्हणजे स्टार्ट जर तुम्हाला करायची आहे तर मला असं वाटतं की तुम्ही ट्रेनिंग पार्टनरकडे स्टार्ट करा आणि त्यानंतरचे जे ऍडव्हान्स कोर्सेस आहेत, म्हणजे मी फक्त सायबर सिक्युरिटीचं एक बेसिक एक्झाम्पल देतो तुम्हाला की सायबर सिक्युरिटीचा जो बेसिक कोर्स आहे सायबर सिक्युरिटी असिस्टंट ते किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स असिस्टंट, तर तो मला असं वाटतं की तो तुम्ही कुठेही करू शकता, की संभाजीनगरच्या कॅम्पसमध्ये पण करू शकता किंवा तुम्ही आमच्या ट्रेनिंग पार्टनरकडे पण करू शकता. त्यानंतर मेन कन्सेप्ट येते की इन डेप्थ नॉलेजची. तर तिथे इन डेप्थ नॉलेज म्हणजे तुम्हाला प्रोजेक्ट जर इम्प्लिमेंट करायचा असेल तर मला वाटतं की त्यावेळेस मग तुम्ही जे आमचं संभाजीनगरचं कॅम्पस आहे की तिकडे तुम्ही येऊ शकता प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनसाठी.
आणि याच्याकरता मग एक चांगला फायदा असा होईल की विद्यार्थ्यांना जिल्ह्यामध्येच जर ट्रेनिंग मिळत असेल तर त्यांनी सकाळी ते त्यांच्या तालुक्यातनं जिल्ह्याला जाऊ शकतात, ते जिल्ह्यामध्ये ते ट्रेनिंग घेऊ शकतील आणि संध्याकाळी पुन्हा ते त्यांच्या गावात घरी परत जाऊ शकतात.
बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे राहण्याची त्यांना आवश्यकता राहणार नाही.
बरोबर आहे सर.
म्हणजे ही अतिशय चांगली फॅसिलिटी अवेलेबल आहे.
बरोबर.
ही जी यादी आहे ही यादी आपण आता आपल्या आपल्या वेबसाईटवर प्रसिद्ध करायला पाहिजे आणि मग आपल्या अर्जामध्ये सुद्धा आपण या गोष्टी नमूद करायला पाहिजे.
बरोबर आहे सर.
अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. बरं, EELTP हा एक भारत सरकारचा एक कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम एक चांगल्या पद्धतीनं राबवण्याकरता तुमचा प्रयत्न सुरू आहे. तो प्रकल्प आणि AMRUT कशा पद्धतीने काम करू शकेल?
सर, EELTP म्हणजे Employability Enhancement Livelihood Training Programme. तर भारत सरकारने काय केलंय की महाराष्ट्रातले 9 डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केले आणि त्या 9 डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक डिस्ट्रिक्टला 540 कॅन्डिडेटचं टार्गेट मिळालंय. ते 540 कॅन्डिडेटचं त्यांनी कसं डिवाइड केलं की एखादी बॅच असेल एखाद्या कोर्सची, त्यामध्ये 40% SC पाहिजे, 40% ST हवेत आणि 20% EWS woman हवेत. आणि ह्यामध्ये जवळपास 7 ते 8 कोर्सेस आहेत की जे मेन मेन कोर्सेस सांगतो तुम्हाला. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, क्लाउड कम्प्युटिंग आहे, डेटा एंट्री आहे, वेब डेव्हलपमेंट आहे आणि हार्डवेअर अँड नेटवर्किंगचे कोर्सेस आहेत. तर असं आम्ही 9 डिस्ट्रिक्टला म्हणजे हे टार्गेट दिलेलं आहे.
बरं, तुमच्याकडे कोर्सेस घेत असताना आपल्याला एक सांगा की प्लेसमेंट असिस्टन्स हा एक तुमचा एक वेगळा सेल आहे आणि तो फार ऍक्टिव्ह आहे असं मी ऐकतोय.
बरोबर सर.
AMRUTचा उद्योजक तयार करणं हा बेसिक जरी रोल असला तरी काही जणांना प्लेसमेंटची आवश्यकता असू शकते. तर प्लेसमेंट सेल तुमचा कसा काम करतोय?
बरोबर आहे. आता चिप डिझायनिंगचा जो कोर्स आहे तर त्यासाठी आमचे बँगलोरच्या वेगवेगळ्या कंपनीज आहेत, त्यांच्याबरोबर आमचे टायअप्स आहेत. कारण सेमीकंडक्टर एक अशी इंडस्ट्री आहे की त्याच्या मॅक्झिमम कंपन्या बँगलोर आणि हैदराबादमध्ये आहेत. तर तिथल्या कंपन्यांबरोबर आमचे टायअप्स आहेत, त्या कंपन्यांमध्ये आम्ही प्लेस करून देतो. सेमीकंडक्टर म्हणजे चिप डिझायनिंगचे जे इंटरेस्टेड स्टुडंट असतील त्यांना प्लेस आम्ही तिथं करून देतो. आणि समजा IT जे आहे, AI असेल, मशीन लर्निंग असेल किंवा सायबर सिक्युरिटी असेल किंवा क्लाउड कम्प्युटिंग असेल, तर ह्यासाठी म्हणजे पुणे आणि मुंबईमध्ये पण भरपूर स्कोप आहे. तर IT साठी आम्ही प्रयत्न करतो मुलांना की पुणे मुंबई बेस्ड कंपन्यांमध्ये प्लेस करून द्यायचा, म्हणजे त्यांना कॉल्स देण्याचं काम आम्ही करतो. प्लस इंटरव्ह्यूसाठी मेन लागतं त्यांना ग्रूम करणं, म्हणजे फॉर एक्झाम्पल ॲप्टिट्यूडची त्यांची तयारी करून घेणं किंवा रिझ्युमे बिल्डिंगसाठी त्यांची हेल्प करून घेणं किंवा त्यांचे मॉक इंटरव्ह्यूज घेणं. तर हे सगळं आम्ही त्यांना प्रिपेअर करून घेतो स्टुडंट्सला प्रॉपरली.
आणि या कोर्सेससाठी समजा हा जे काय आपण 3 महिन्याचे कोर्सेस आहेत, या कोर्सेसचं प्रशिक्षण त्याने घेतल्यानंतर आणि त्यानंतर पुन्हा काही महिन्यांसाठी प्रॅक्टिकली रिसर्चचं काम तुमच्याकडे केल्यानंतर प्लेसमेंटला गेल्यावर त्याला साधारणतः पे स्केल किती मिळत असते? तुमचा आतापर्यंतचा अनुभव काय आहे?
जो आपला ITचे कोर्सेस आहेत त्याला आपण असं म्हणू शकतो की जवळपास 3 लॅकचं पॅकेज मिळतं IT कोर्सेसला ऑन अन ॲव्हरेज. आणि ते पण म्हणजे स्टुडंट्सवर डिपेंडंट आहे. काही स्टुडंट जर खूपच ब्राईट असेल तर त्याला मोर दॅन 6चं पण पॅकेज मिळतं. हे ITचं आहे की 3 पासनं ऑन अन ॲव्हरेज स्टार्ट होतं. जर काही अशा पण कंपन्या आहेत की त्या म्हणजे कमी देतात थोडं इनिशियली, म्हणजे ते सुरुवातीला काय करतात, इंटर्नशिप प्रोव्हाइड करतात स्टुडंट्सला 6 मंथसाठी. मग इंटर्नशिपमध्ये ते 1.8चं पॅकेज देतात 15,000चा. मग 6 मंथची जर इंटर्नशिप कंप्लीट केली स्टुडंटनी तर बेस्ड ऑन परफॉर्मन्स ते 3 ते 4 लाखाचा पॅकेज प्रोव्हाइड करतात स्टुडंट्सला. आणि सेमी कंडक्टर अशी फील्ड आहे की त्यामध्ये थोडं जास्त पॅकेज आहे ॲज कम्पेअर टू IT. तर बँगलोर बेस्ड ज्या कंपन्या आहेत त्या इंटर्नशिपला जवळपास 20,000 वगैरे प्रोव्हाइड करतात पर मंथ स्टुडंट्सला. आणि जर स्टुडंटचा परफॉर्मन्स चांगला असेल तर सेमी कंडक्टरमध्ये 6 to 8चं पॅकेज मिळून जातं स्टुडंट्सला.
आता एखादा मी कम्पेअर जर मी करतोय, 25,000 रुपये दर महिना एका विद्यार्थ्याला प्लेसमेंटमध्ये मिळणं व्हर्सेस किमान 25,000चं उत्पन्न तो कमवू शकेल असा स्वावलंबी पद्धतीनं स्वतःचा उद्योग सुरू करणं, ह्या कम्पॅरिझनमध्ये NIELIT कशाला प्रिफर करेल? म्हणजे तुमच्याकडनं प्रशिक्षण घेतल्यानंतर तो विद्यार्थी किमान 30-35 हजार रुपये कमवू शकतो असा कॉन्फिडन्स तुम्हाला आहे का?
म्हणजे आता सध्या गव्हर्नमेंटचा पण मेन फोकस हाच आहे की त्यांना उद्योजक निर्माण करायचे वेगवेगळ्या फील्डमध्ये. तर नायलिटचा पण मेन उद्देश हाच आहे की आम्ही प्रोजेक्टसाठी खूप हेल्प करतो मुलांना. आणि समज एखाद्या मुलांनी चांगला प्रोजेक्ट केला आणि तो असा प्रोजेक्ट आहे की तो कमर्शियली तो लॉन्च करू शकतो इंडस्ट्रीजमध्ये, तर खूप जास्त स्कोप आहे त्याला की स्वतःचं स्टार्टअप स्टार्ट करण्याचा. आणि आम्ही म्हणजे त्या टेक्निकली त्याला सपोर्ट करतो त्या गोष्टीसाठी. म्हणजे टेक्निकली म्हणजे आपण म्हणतो की एखादा प्रोडक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी त्याला टेक्निकल सपोर्ट पाहिजे किंवा त्याला गायडन्स पाहिजे, एक्सपर्ट गायडन्स. तर नायलिटचे फॅकल्टी सगळे एक्सपर्ट आहे. प्लस नायलिटचे वेगवेगळ्या NITs बरोबर, IITs बरोबर आमचे टायअप्स पण आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही एक्सपर्ट हेल्प पण प्रोव्हाइड करू शकतो स्टुडंट्सला.
पण समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याने तुमचा 3 महिन्याचा कोर्स केला आणि त्यानंतर त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. सुरू केल्यानंतर त्याला ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्याकरता नंतर तो पुन्हा नायलेटकडे आला, तर किती कालावधीपर्यंत त्या विद्यार्थ्याला नायलेटकडनं सपोर्ट मिळेल?
तसं आम्ही 6 मंथसाठी सपोर्ट प्रोव्हाइड करतो डायरेक्टली स्टुडंट्सला कोर्स कम्प्लीट केल्यानंतर. बट असा जर एखादा स्टुडंट असेल की म्हणजे त्यांनी जर आम्हाला रिप्रेझेंटेशन दिलं की बा हा हा जो आमचा प्रोजेक्ट आहे की तो म्हणजे इंडस्ट्रीला आम्ही म्हणजे रिक्वायर्ड आहे आणि हा प्रॉपरली इम्प्लिमेंट करू शकतो, तर NIELIT काय करतं की त्या स्टुडंट बरोबर एक ॲग्रीमेंट साईन करतं की बाबा हे प्रोजेक्ट जर सक्सेसफुल झाला तर त्यामधली एवढी एवढी पर्सेंटची रॉयल्टी नायलेटला द्यायची म्हणून. तर तसं पण आम्ही सपोर्ट करतो स्टुडंट्सला.
अरे वा, म्हणजे विद्यार्थ्यांना अनेक दृष्टिकोनातून नायलेटचे सगळे कोर्सेस फार आकर्षक आहेत.
बरोबर आहे सर.
मिलिंदजी, आता आपण अमृतच्या आणि नायलेटच्या एवढ्या सगळ्या प्रकल्पासंदर्भात आणि वेगवेगळ्या कोर्सेस संदर्भात सविस्तर चर्चा केली. एकंदर या सर्व कोर्स संदर्भात आणि एकंदर आपली जी भविष्यात जी वाटचाल होणार आहे आणि अमृतचं जे उद्दिष्ट आहे, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता हा प्रोजेक्ट आपण कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाऊ शकतो, या संदर्भात तुम्हाला समारोप करायला सांगितलं, कशा पद्धतीने तुम्ही समारोप करू शकाल, समप कशा पद्धतीने तुम्ही करू शकाल?
ठीक आहे सर. AMRUT आणि नायलीटचा हा जो सामंजस्य करार झालेला आहे आणि जे 10 वेगवेगळे अभ्यासक्रम आपण या माध्यमातून विद्यार्थ्यांना देणार आहोत, त्या 10 अभ्यासक्रमाबद्दल मी एवढं निश्चित स्वरूपाने सांगू शकतो की या 10 अभ्यासक्रमामधनं जो विद्यार्थी हा अभ्यासक्रम पूर्ण करेल, आमच्यातर्फे आम्ही आमचा 100% प्रयत्न असा असेल की तो त्या कोर्सचा म्हणजे अभ्यासक्रम तयार करून तो शक्यतोवर स्वतः उद्योजक म्हणून जर समजा एस्टॅब्लिश होत असेल तर त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील. पण त्यामध्ये असे जर काही 2-3 क्षेत्र असे आहेत की तिथे तेवढी इन्व्हेस्टमेंट इंडिव्हिज्युअल कडून शक्य नाही, एक माणूस तेवढी इन्व्हेस्टमेंट करत नाही. परंतु सध्या जर समजा केंद्र शासनाचं धोरण किंवा राज्य शासनाचं धोरण असं बघितलं तर बऱ्याचशा गोष्टी ज्या नवीन नवीन क्षेत्रामध्ये येत आहेत, त्या नवीन क्षेत्रातली एखादी इंडस्ट्री एखाद्या ठिकाणी आली, महाराष्ट्रात कुठे आली, तर त्याला जे अँसिलरी युनिट्स म्हणून लागतात किंवा ज्याला जे सपोर्टिव्ह युनिट्स म्हणून लागतात, त्या सगळ्या सपोर्टिव्ह युनिट्समध्ये हे विद्यार्थी किंवा या अभ्यासक्रमातून पास झालेले विद्यार्थी आपलं योगदान निश्चित देऊ शकतील उद्योजक म्हणून, एवढा मला विश्वास आणि खात्री आहे.
अरे वा, मला फार आनंद झाला आणि आता मला जवळपास खात्री आहे की AMRUT आणि नायलेटच्या माध्यमातून आपण काहीतरी एक वेगळंच काहीतरी करणार आहोत.
धन्यवाद. होय सर,
तर अतिशय आनंद होतोय मला की AMRUT आणि नायलेटच्या माध्यमातून जे काही कोर्सेस करणार आहोत आणि या व्यतिरिक्त नायलेटला जर इतर अनेक कोर्सेस संदर्भात केंद्र सरकारकडनं काही नवीन योजना आल्यात तर त्या संदर्भात सुद्धा AMRUT नेहमी तयार असेल आणि आपण एकत्रितपणे काम करूया.
निश्चित सर.
शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मित्रांनो, अमृत प्रवाहामध्ये AMRUT आणि नायलेटमध्ये झालेल्या या सामंजस्य करारासंदर्भात आणि त्यामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या फायद्यांसंदर्भात आपण चर्चा केली. मला तरी असं वाटतं की हा करार आणि यातनं मिळणारे जे फायदे आहेत ते बघता NIELIT मधले ह्या सगळ्या कोर्सेस आणि प्रत्येक जिल्हा पातळीपर्यंत आपले विद्यार्थी, अमृतच्या लक्षित गटातील विद्यार्थ्यांना होणारा फायदा आणि पुढे भविष्यामध्ये येणारी रिक्वायरमेंट लक्षात घेता हे सर्वच्या सर्व कोर्सेस अतिशय उत्कृष्ट आहेत. ही एक चांगली सुवर्ण संधी आहे. त्यामुळे या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा. नमस्कार. आणि आमच्याकडे जे मिलिंदजी आलेले आहेत आणि चैतन्यजी आलेले आहेत, त्या दोघांचाही मी आभार मानतो.
नमस्कार.
आमच्या सर्व AMRUTच्या लक्षित गटातील सर्व मोठ्या परिवाराला तुम्ही इतकी चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार.